नमस्कार मंडळी, तर थंडीचे दिवस चालू आहेत. आमच्या नाशिकला तर खूप थंडी पडली आहे. इतकी थंडी पडली आहे की बिलकुल पाण्यात हात घालण्याचा अजिबात जीव नाही होत. आता थंडी पडली म्हणजे म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी थंडीमध्ये हेल्दी आणि पौष्टिक आपणही खाल्लं पाहिजे आणि आपल्या मुलांना पण दिलं पाहिजे. तर त्याचसाठी मी इथे आज मेथीचे लाडू बनवणार आहे. तर चला मग न वेळ घालवता वळूया आपण रेसिपीकडे. आता सर्वात अगोदर इथे मी मेथी घेतली आहे. मेथी आतपाव घेतली आहे. आतपाव मेथीला छानपैकी भाजून घेतलं, तिला थोडं थंड केलं आणि तिला मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलं मी ते. आणि एका वाटीमध्ये त्याच्यामध्ये मेथी भिजेल इतकं तूप टाकलं मी त्यामध्ये. तूप तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता, जास्त कमी जसं तुम्हाला हवं असेल तसं. तर मी ते अंदाजे मेथी जी भिजेल पूर्ण बुडेल अशी मी त्यात तूप टाकलं आणि मेथी थोडा वेळ भिजत ठेवली. आता तुम्ही हे काय आदल्या रात्री पण जर उद्या लाडू करायचे तर आदल्या दिवशी पण तुम्ही मेथी भिजत घालून ठेवू शकता त्याच्यामध्ये, जेणेकरून कडूपणा कमी लागतो त्याच्यामुळे आणि मेथी फुगते पण. आता इथे मी आतपाव म्हणजे वाटीभर तीळ घेतले. ते तीळ पण छानपैकी मी इथे भाजून घेतले मस्त मंद गॅसवरती. त्यानंतर परत कढई ठेवली. त्यानंतर त्यामध्ये मस्त तूप टाकलं आपलं गाईचं आणि त्यामध्ये आपले जे काही ड्रायफ्रूट्स आहे जसं की बदाम, काजू, तर मी सर्वात अगोदर काजूचे तुकडे केले आणि ते सर्व भाजून घेतले. त्यानंतर इथे बदाम पण मी व्यवस्थित तूप टाकून छान मस्त भाजून घेतलं ब्राऊन रंगाचे होस्तर. त्यानंतर त्यामध्ये मी जवस टाकलं. आता हे जे काजू बदाम जवस याचं प्रमाण मी म्हणजे काजू बदामचा आतपावच घेतलं आणि जवस आतपावपेक्षा थोडे कमी घेतले. आता जवस याच्यासाठी टाकले की ते पचनासाठी खूप चांगले असतात, ते हाडांसाठी पण चांगलेच असतात, त्याच्याने स्किनसाठी, केसांसाठी, त्याच्यासाठी पण भरपूर असे जवसचे पण फायदे असतात, त्यामुळे मी जवस पण टाकले त्यामध्ये. त्यानंतर मस्त 1 किलो खोबरं घेतलं. आता खोबरं कमी पण टाकू शकता, अर्धा किलोचं पण चालेल किंवा आता मी 1 किलो आणलंच होतं आणि आमच्याकडे खोबऱ्याचे जास्त प्रमाण आवडतं लाडूंमध्ये, त्यामुळे मी 1 किलो पूर्ण खोबरं बारीक किसून घेतलं सगळं आणि ते थोडं थोडं करून सगळं पूर्ण भाजून घेतलं. आता इथे तीच कढई ठेवली मी आणि त्या कढईमध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे भाजण्यासाठी. तर 3 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलं भाजण्यासाठी. तुम्हाला गव्हाचं पीठ जर टाकायचं असेल तरच तुम्ही टाका, नाही तर ते स्किप पण करू शकता. इथे मी पूर्ण पीठ असं मस्त ब्राऊन रंगाचं भाजून घेतलं आहे. आता पीठ हे बारीक गॅसवरच भाजायचं आहे, मोठा गॅस करून त्याला म्हणजे जाळायचं नाही आहे. एकदम मला जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागले एवढं पीठ भाजण्यासाठी. त्यानंतर मग जे काय आपण खोबऱ्याचा किस भाजलेला होता तर तो मिक्सरमध्ये वाटण्याची गरज नाही आहे, त्याला ते कोरडं झाल्यानंतर खूप असा कुरकुरीत होऊन जातो, तर तो हातानेच मी कुस्करून घेतला आहे.
आणि त्यानंतर जे काही सगळे ड्रायफ्रूट्स होते, जसं काजू, बदाम, जवस हे सर्व मी वाटून घेतलं एक एक करून. तीळ वाटले नाही, तीळ तसेच टाकले अख्खे, कारण कसं आहे, तीळ छान दाताखाली लागतील तर ते अजून छान लागतील. त्यानंतर इथे मी खजूर, ओली खजूर घेतली होती. आता ओली खजूर वाटल्या जात नाही, त्यामुळे मी तिचे अगोदर बिया काढून थोडे तुकडे करून घेतले होते आणि मनुके पण आहे, मनुके पण अख्खे न टाकता त्याचे पण तुकडे करून घेतले. आता काय करायचं की ओली खजूर आहे ती जास्त वाटल्या जात नाही मिक्सरमध्ये ओली ओली, तर त्यामुळे तिला फक्त एक दोन गरका असा मिक्सरमध्ये टाकून तिला एक दोन गरका मारून घ्यायचा फक्त, जेणेकरून ती छान मस्त अशी गोळ्यासारखी तयार होते आणि त्याच्याने लाडू पण चांगले वळले जातात. आता कोरडी घेतली असते मी, पण आम्हाला कोरडी आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कोरडी खजूर पण घेऊ शकतात. तिला कोरडी खजूरला पण छान भाजून घ्यायचं आणि तिचा भुगा करून किंवा त्याचा डायरेक्ट विकत भुगा पण आणला तरी तो पण मिळतो बाजारमध्ये, तर तो पण तुम्ही आणू शकता. पण आता आम्हाला ओली खजूर आवडते, त्यामुळे मी इथे ओली खजूर छान मिक्सरमध्ये हळूहळू जाडसर बारीक करून घेतली आहे. त्यानंतर जे काही मनुके होते तुकडे केलेले, तर ते मनुके पण त्यामध्ये टाकले. त्यानंतर जे काही आपलं गव्हाचं पीठ होतं भाजलेलं ते पण मी त्यामध्ये टाकलं. सगळं एकजीव करून घेतलं हळूहळू. आता खजूरचे प्रमाण असं होतं की खजूर मी 1 किलो खजूर घेतली होती, ओली खजूर. त्यानंतर जे काही मनुके होते तर ते मनुके मी पावशेर घेतले होते, काळे मनुके होते, तर असं त्याचं प्रमाण होतं. आता इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे मी, गूळ फोडून घेतला. आता अर्धा किलो म्हणजे अर्धा किलो याच्यासाठी घेतला की खजूर गोड असते, त्यानंतर मनुके गोड असतात आणि ओली खजूर जास्त गोड असते, त्यामुळे इथे मी अर्धाच किलो गूळ घेतला आहे. आता त्या गुळाचा पाक नाही करायचा आपल्याला, त्याचा फक्त गूळ आहे ना थोडा पातळ होईल इतका वेळ ते थोडंसं कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये गूळ टाकून तो गूळ फक्त पातळ होईल एवढाच पातळ करायचा आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मस्त 2 ते 3 चमचे तूप पण टाकलं आणि गूळ पातळ झाल्यानंतर तो थोडा थंड व्हायला ठेवायचा आहे, एक कोमट कोमट होतो तोपर्यंत. त्यानंतर मी त्यामध्ये जे काही आपण मेथी भिजत घातलेली होती तर ती मेथी पण मी त्यामध्ये ते तूप टाकून दिलं. मेथी छान फुगली होती बऱ्यापैकी. त्यानंतर जो काही गूळ आपण पातळ केलेला होता तो गूळ पण मी त्यामध्ये टाकला आणि ते सर्व साहित्य एकत्र मिळून हळूहळू हळूहळू एकत्र करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गरम गरम असतं तोपर्यंत चमच्याने करायचं, नंतर ते हाताने एकजीव करायचे. आता इथे मी थोडीशी इलायची टाकली, इलायची पावडर टाकली.
कारण त्याच्याने अजून स्वाद येतो लाडूंना. तर त्याच्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर ते स्किप करू शकता. सगळं एकत्र एकजीव करून घेतलं आणि जोपर्यंत हे कोमट कोमटच असतं तोपर्यंतच लाडू वळवायला घ्यायचे, नाहीतर थंड झाल्यावर ते व्यवस्थित लाडू नाही बनवता येत, नाही वळवता येत. ते काय होतं, तूप आहे ना आपण टाकलेलं असतं तर ते थिजून जातं. आता याच्यामध्ये मी तूप खूप कमी टाकलं होतं, तर त्याच्यामुळे लाडू वळला जात नव्हता. मग म्हटलं अजून तूप टाकू. मग मी त्यानंतर त्यामध्ये अजून तूप टाकलं. जवळजवळ मी त्यामध्ये आतपाव एक तूप टाकलं त्याच्यामध्ये. तुम्हाला अजून पण तुम्ही जास्त टाकू शकता, पण मग ते जास्त गिची गिची म्हणजे एकदम तुपट तुपट होण्यापेक्षा तूप तुम्ही प्रमाणातच टाका. तर मी त्यानंतर आतपाव एक तूप टाकलं. आता पूर्ण मिळून जर आपण तूप जर केलं तर पूर्ण पावशेर एक तूप त्याला लागलं, जे काही याला होतं आपण मेथीमध्ये टाकलं होतं आणि बाकी हे वरून टाकलं आपण ते. तर एक पावशेर तूप मी त्यामध्ये टाकलं. तर छानपैकी मस्त इथे मी सगळे लाडू वळून घेतले. बराच वेळ लागला मला एकटीला लाडू करायसाठी, पण ठीक आहे ना, छान. मग छान मस्त गरम गरमच लाडू वळून घेतले. मग काय, दोघं नवरा बायकोंनी मिळून रात्री 1:30 वाजेपर्यंत आम्ही हे सगळे लाडू वळून घेतले. हां, चला ठीक आहे, हरकत नाही. नवऱ्याला म्हटलं चलो कुछ पाने के लिए कुछ खोना तो पडता है, त्याच्यामुळे कुछ खाने के लिए थोडा जगना पडता है. तर असे सगळे आम्ही लाडू मस्त बांधून घेतले. त्यानंतर लाडू इतके सुंदर झाले होते ना, माझ्या मुलाला देखील आवडले आणि त्यांनासुद्धा आवडले. तर आणि जो मेथीचा कडूपणा आहे तो सुद्धा त्यामध्ये लागत नव्हता. तर अशी होती मेथीच्या लाडूंची रेसिपी. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. या लाडू खायला आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.